महिलांना औद्योगिक क्षेत्रात सक्षम करण्यासाठी तालुका स्तरावर अस्मिता भवन उभारण्याच्या प्रक्रियेस गती द्यावी. बाजारपेठ असलेल्या तालुका स्तरावर हे भवन उभारण्यात येणार असून यामध्ये माविमच्या जास्तीत जास्त महिला बचत गटांना व्यवसाय करण्याची संधी प्राप्त होणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. मंत्रालय येथील दालनामध्ये रोहा येथे गारमेंट प्रकल्प कार्यान्वित करणे, तालुका स्तरावर अस्मिता भवन उभारणे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे कामकाज, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग तसंच शंभर दिवस कृती आराखड्यांबाबत या ठिकाणी बैठक झाली आहे. यावेळेस विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, आयुक्त कैलास पगारे, माविमच्या कार्यकारी संचालक वर्षा लटा, राज्य बाल हक्क संरक्षक आयोगाच्या अध्यक्षा सुशीबेन शहा, विभागाचे सहसचिव वीरा ठाकूर, अवर सचिव सुनील सरदार, उपसचिव आनंद भोंडवे यांच्यासह अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, श्रीवर्धन येथे सोलार फिश ड्रॉइंग प्रोजेक्ट अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ मार्फत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्यम विकास प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत बाजारभिमुख उद्योग विकास घटकांतर्गत शेती, शेती संलग्न व बिगर शेती आधारित उद्योगांना व नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. याचबरोबर रोहा येथील गारमेंट प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठीचे युनिट शहरासह ग्रामीण भागातही सुरू करण्यात यावं. प्रकल्पासाठी पात्र महिलांना योग्य प्रशिक्षण आणि मानधन मिळण्यासाठी पारदर्शक कार्यप्रणाली राबवावी. या प्रकल्पाच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देशही आदिती तटकरे यांनी दिले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.